नमस्कार.
नमस्कार.
आज आपण एका म, खूप मूलभूत आणि प्राचीन विषयावर बोलणार आहोत.
नमस्कार.
वेद.
बरोबर.
म्हणजे भारतीय संस्कृतीचा पायाच म्हणतात त्याला.
हा, खूप खरं.
तर आपल्याकडे जी माहिती आहे, वेद, ज्ञान आणि प्रकार, त्यातून जरा खोलवर बघूया का?
नक्कीच. वेद म्हणजे काय, इथूनच सुरुवात करूया.
हो.
तर हा शब्द आलाय संस्कृत विद धातूपासून.
विद.
म्हणजे जाणणं.
जाणणं, ज्ञान मिळवणं.
बरोबर. म्हणजे वेद म्हणजे निव्वळ ज्ञान, ज्ञानाचा स्रोत.
आणि हे ज्ञान किती जुनं असेल? म्हणजे आपण ऐकतो की खूप प्राचीन आहे ते ग्रंथ.
हो, म्हणजे साधारण अंदाज असा आहे की पाच हजार वर्ष किंवा कदाचित त्याहूनही जास्त जुने असतील.
बापरे.
म्हणूनच जगातले सगळ्यात जुने ग्रंथ मानले जातात हे. पण त्याहून एक इंटरेस्टिंग गोष्ट.
काय?
यांना अपौरुषेय म्हणतात.
अपौरुषेय म्हणजे?
म्हणजे हे कुणा एका माणसाने किंवा ऋषीने लिहिलेलं नाहीये.
अच्छा.
तर हे ईश्वरी किंवा वैश्विक ज्ञान आहे जे ऋषींना आपोआप कळलं, प्रकट झालं.
अरे वा, म्हणजे हे मानवी बुद्धीच्या पलीकडचं कालातीत ज्ञान म्हणायचं का?
हो, तसाच काहीसा अर्थ आहे. म्हणजे हे कुठल्या एका काळापुरतं मर्यादित नाहीये आणि म्हणूनच वेदांचं महत्त्व फक्त देवपूजा किंवा कर्मकांडांपुरतं नाहीये.
बरोबर.
आपल्याकडच्या माहितीनुसार यात विज्ञान, गणित, खगोलशास्त्र, तत्वज्ञान, समाजशास्त्र, वैद्यक, संगीत, कितीतरी विषय आहेत.
हो. म्हणजे हे तर मग एक प्रकारे आयुष्याचं गाईडच झालं की.
हो ना, म्हणजे आजच्या भाषेत एन्सायक्लोपीडिया नाही म्हणता येणार कदाचित, पण त्या काळाच्या ज्ञानाचं ते एक मोठं संकलन होतं नक्कीच.
हम्म.
आणि एक महत्वाचा विचार म्हणजे निसर्गासोबत जुळवून घेऊन जगणं.
हो, हे आजकाल आपण खूप बोलतो, सस्टेनेबिलिटी वगैरे.
अगदी. त्याची मूळ कल्पना तिथे दिसते. निसर्गाला देव मानणं, त्याची पूजा करणं.
हे महत्वाचं आहे. आता वेदांचे जे चार मुख्य प्रकार आपण ऐकतो, ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद, यातला पहिला ऋग्वेद हा सर्वात जुना ना?
हम्म. होय. उपलब्ध वेदांमध्ये ऋग्वेद सगळ्यात प्राचीन मानला जातो.
काय आहे यात मुख्यत्वे?
यात आहेत सूक्त, म्हणजे देवांची स्तुती करणारी गीतं किंवा ऋचा. साधारण एक हजार अठ्ठावीस सूक्त आहेत असं म्हणतात. दहा मंडल म्हणजे भागांमध्ये विभागलेली.
अच्छा.
आणि कोणत्या देवांची स्तुती आहे यात?
इंद्र आहे, जो पराक्रमाचा देव. अग्नी आहे, यज्ञ महत्वाचा होता, त्यामुळे अग्नीचं महत्त्व खूप. वरुण आहे, जो नैसर्गिक व्यवस्थेचा देव मानला जायचा. सोम आहे.
सोम म्हणजे ती वनस्पती?
हो, वनस्पती आणि त्यापासून बनवलेलं पेय. अशा अनेक देवतांच्या स्तुती आहेत.
पण मग ही फक्त स्तुतिगीतं आहेत की यात अजून काही आहे? म्हणजे काही विचार, तत्वज्ञान?
नाही नाही, फक्त स्तुती नाही. चांगला प्रश्न आहे. म्हणजे वरवर पाहिलं तर स्तुती वाटेल, पण त्यात त्यावेळेचा समाज कसा होता, त्यांच्या श्रद्धा काय होत्या, निसर्गाकडे ते कसे बघायचे, आणि हो, काही ठिकाणी खूप खोल तात्विक विचार पण आहेत.
हम्म.
जसं एक नासदासीय सूक्त आहे, ते सृष्टी कशी निर्माण झाली याबद्दल गूढ प्रश्न विचारतं.
ओहो, म्हणूनच ऋग्वेदाला फक्त स्तुतीपर ग्रंथ न मानता ज्ञानवेद पण म्हणतात. ज्ञानाचा भाग आहे त्यात.
म्हणजे ज्ञानाची आणि उपासनेची सुरुवात इथून होते.
हं.
मग येतो यजुर्वेद. याचा संबंध यज्ञांशी जोडतात जास्त करून.
बरोबर. यजुर्वेदाला कर्मवेद म्हणतात.
कर्मवेद.
कारण यात यज्ञ कसे करायचे, त्याची पूर्ण पद्धत, त्यासाठीचे मंत्र, विधी हे सगळं सविस्तर दिलेलं आहे.
हम्म.
यज्ञ म्हणजे तेव्हा फक्त धार्मिक गोष्ट नव्हती, तर सामाजिक जीवनाचा भाग होता तो.
अच्छा.
तर यजुर्वेद सांगतो यज्ञ कसा करावा, वेदी कशी मांडावी. यात भूमिती पण आली बरं का.
काय सांगताय? भूमिती?
हो.
यज्ञवेदीसाठी?
हो, म्हणजे वेदीचे वेगवेगळे आकार असायचे, चौकोनी, वर्तुळाकार, त्यासाठीची मोजमापं, रचना. यात गणित आणि भूमिती स्पष्ट दिसते.
हे फारच रंजक आहे.
आणि यजुर्वेदाचे दोन मुख्य भाग आहेत, शुक्ल यजुर्वेद आणि कृष्ण यजुर्वेद.
हं.
शुक्लमध्ये फक्त मंत्र आहेत, तर कृष्णमध्ये मंत्रांसोबत त्यांचं स्पष्टीकरण किंवा संदर्भ पण दिलेला आहे.
अच्छा, म्हणजे समजायला सोपं. कृष्ण यजुर्वेद असेल कदाचित.
तसं म्हणता येईल काही प्रमाणात. तर कर्मकांडांसाठी हा महत्वाचा वेद.
आता तिसरा सामवेद. याचं नाव घेतलं की लगेच संगीत आठवतं.
अगदी बरोबर. सामवेद म्हणजे भारतीय शास्त्रीय संगीताची गंगोत्रीच आहे असं म्हणतात.
वा.
गंमत म्हणजे सामवेदातले बहुतेक मंत्र ऋग्वेदातलेच आहेत.
मग वेगळं काय?
वेगळं हे की ते गायचे कसे यावर भर आहे. कोणत्या स्वरात, कोणत्या लयीत, कोणत्या तालात.
अच्छा.
असं मानलं जातं की स्वरांच्या योग्य उच्चाराने आणि गायनाने मंत्राचा प्रभाव वाढतो. आपले जे सात स्वर आहेत, सा रे ग म प धनी, त्याची स्पष्ट कल्पना इथे दिसते.
म्हणून याला गानवेद म्हणतात.
हो, संगीतातून देवाला आळवण्याचा मार्ग.
म्हणजे शब्दांइतकंच स्वरांनाही महत्त्व. ऋग्वेदातलं ज्ञान, यजुर्वेदातलं कर्म आणि सामवेदातलं गायन. कमाल आहे. आता चौथा वेद अथर्ववेद, हा जरा वेगळा आहे असं म्हणतात.
हो, अथर्ववेद थोडा जास्त व्यावहारिक किंवा लौकिक आहे.
म्हणजे?
म्हणजे अम, असं की पहिले तीन वेद जिथे देव, यज्ञ, उपासना यावर जास्त भर देतात, तिथे अथर्ववेद माणसाच्या रोजच्या आयुष्याशी, त्याच्या अडचणींशी, गरजांशी जोडलेला आहे.
बर. उदाहरणार्थ काय येतं यात?
बरंच काही आहे. आरोग्य आहे, रोग कसे बरे करायचे, वेगवेगळ्या औषधी वनस्पतींची माहिती आहे.
आयुर्वेद म्हणतो ते.
हो, त्याची मुळं इथे नक्की दिसतात. ताप, खोकला, त्वचेचे आजार किंवा विष उतरवण्याचे मंत्रसुद्धा आहेत.
अच्छा.
मानसिक शांततेसाठी प्रार्थना आहेत. काही प्रमाणात गृहस्थ जीवनाचे नियम, राजाची कर्तव्य, शत्रूपासून संरक्षण कसं करायचं याबद्दल मार्गदर्शन आहे.
म्हणजे एकदम प्रॅक्टिकल गोष्टी.
हो, यात काही भाग मंत्रतंत्र, जादूटोणा याच्याशी संबंधित असल्यामुळे पूर्वी याला थोडं कमी लेखलं जायचं.
हम्म.
पण आता त्यातलं जे वैज्ञानिक आणि सामाजिक ज्ञान आहे त्याचं महत्त्व लक्षात येतंय. काही जण तर याला ज्ञानविज्ञानाचा वेद म्हणतात.
म्हणजे अथर्व वेदामुळं वेदांचं ज्ञान फक्त देवळात किंवा यज्ञात न राहता माणसाच्या घरात, आरोग्यात उतरतं. हे चार वेद मिळून ज्ञानाचं किती मोठं वर्तुळ पूर्ण होतं. पण रचना इथेच संपत नाही ना? प्रत्येक वेदाचे अजून भाग आहेत म्हणतात. संहिता, ब्राह्मण, आरण्यक, उपनिषद. हे काय आहे प्रकरण?
बरोबर. हे म्हणजे वेदांच्या आतले थर किंवा स्तर आहेत असं म्हणू शकतो. ज्ञानाची मांडणी कशी आहे ते दिसतं.
ओके.
अगदी थोडक्यात सांगते. संहिता म्हणजे मूळ वेद, ज्यात सगळे मंत्र, सूक्त आहेत. आपण जे ऋग्वेद, यजुर्वेद म्हणतो ना, ते मुख्यत्वे संहिताच असते.
अच्छा, हा मूळ गाभा झाला.
हो. मग येतात ब्राह्मण ग्रंथ.
हं.
यात काय तर संहितेतल्या मंत्रांचा यज्ञात कसा वापर करायचा, त्या विधींमागचा अर्थ काय, त्यासंबंधीच्या कथा काय आहेत, याचं गद्य भाषेतलं स्पष्टीकरण.
म्हणजे कर्मकांडाचं मॅन्युअल एक प्रकारे.
हो, तसं म्हणता येईल. हे कर्मकांडाचं मार्गदर्शन करतात.
ठीक आहे. मग तिसरं?
तिसरा आहे आरण्यक. अरण्य म्हणजे वन. इथे बरोबर. हा एक पूल आहे म्हणू शकतो. आणि मग शेवटचा आणि सगळ्यात महत्वाचा भाग म्हणजे उपनिषदे.
उपनिषद यांना वेदांत पण म्हणतात ना?
वेदांचा अंत किंवा सार.
अगदी. हा वेदांचा सगळ्यात खोल तात्विक भाग आहे. आत्मा काय आहे, ब्रह्म म्हणजे काय, हे जग काय आहे, माणूस आणि जगांचं नातं काय, मोक्ष कसा मिळवायचा?
गहन प्रश्न आहेत हे तर.
हो, आणि याचीच उत्तरं शोधण्याचा प्रयत्न उपनिषदांमध्ये आहे. आपण जी अहम ब्रह्मास्मी किंवा तत्वमसीसारखी वाक्य ऐकतो, ती सगळी उपनिषदांमधून आलेली आहेत.
हो हो. भारतीय तत्वज्ञानाचा आधारस्तंभ आहेत उपनिषद.
म्हणजे प्रवास बघा कसा आहे. मूळ मंत्र संहिता, त्याचा विधींमधला उपयोग ब्राह्मण, त्यावरचं चिंतन आरण्यक आणि शेवटी एकदम परमोच्च आध्यात्मिक सत्य उपनिषद. काय जबरदस्त रचना आहे ही. इतकं सगळं बघितल्यावर या हजारो वर्षांच्या ज्ञानाचं, वेदांचं मूळ सूत्र काय सांगता येईल? म्हणजे सार काय आहे याचा?
हा, सार अनेक पातळांवर सांगता येईल, पण काही गोष्टी परत परत येतात. एक म्हणजे निसर्गाशी जुळवून घेणं, त्याच्यासोबत सुसंगत राहणं.
हां.
दुसरी गोष्ट म्हणजे ऋत आणि सत्य. ऋत म्हणजे वैश्विक नियम किंवा सुव्यवस्था आणि सत्य म्हणजे खरं वागणं, बोलणं, याचं पालन करणं.
बरोबर.
तिसरं म्हणजे धर्म पाळणं, म्हणजे आपली जी कर्तव्य आहेत ती नीट पार पाडणं.
हो.
आणि चौथी महत्वाची गोष्ट म्हणजे माणसातले संबंध, प्रेम, सहकार्य, सहानुभूती या सगळ्याला महत्त्व देणं.
म्हणजे एक संतुलित आणि अर्थपूर्ण आयुष्य जगण्यासाठी मार्गदर्शन.
हो.
आणि ह्या सगळ्याच्या वर आहे ती भावना, वसुधैव कुटुंबकम, सगळी पृथ्वी एक कुटुंब आहे. आणि सर्वे भवंतु सुखिन, सर्वे संतु निरामयाः.
सर्व सुखी होवत, सर्व निरोगी राहोत.
हीच वेदांची खरी शिकवण आहे असं मला वाटतं.
तर आजच्या या आपल्या चर्चेतून वेदांचं एक मोठं आणि अ, बहुरंगी चित्र समोर आलं. हे फक्त धार्मिक ग्रंथ नाहीत, तर या ज्ञान, विज्ञान, तत्वज्ञान, संगीत, समाजविचार, नीतिमत्ता सगळ्याचा एक अद्भुत संगम आहे.
बरोबर.
ऋग्वेदाच्या स्तुतीपासून यजुर्वेदाच्या कर्मापर्यंत, सामवेदाच्या गायनापासून अथर्ववेदाच्या रोजच्या जगण्याच्या ज्ञानापर्यंत आणि संहितेच्या मूळ मंत्रांपासून उपनिषदांच्या गहन विचारांपर्यंत, म्हणजे मानवी आयुष्याच्या जवळपास प्रत्येक भागाला वेद स्पर्श करतात असं दिसतंय.
हो. नक्कीच. आणि हे ज्ञान हजारा वर्षांपूर्वीचं असलं तरी त्यातले जे विचार आहेत, सत्याचा आग्रह, निसर्गाशी मैत्री, आपली कर्तव्य करणं, एकमेकांना समजून घेणं, हे सगळं आजही तितकंच महत्वाचं आहे.
किंबहुना आज जास्त महत्वाचं वाटतं कधी-कधी. श्रोत्यांसाठी पण असेल. आपण बघितलं की वेदांमध्ये किती ज्ञानाची व्हरायटी आणि डेप्थ आहे. आज आपलं जग तर माहितीच्या महापुरात आहे, तंत्रज्ञान खूप पुढे गेलंय.
हं.
मग अशा काळात वेदांसारख्या जुन्या ज्ञानसाठ्यात आजही अशी काही चिरंतन तत्व किंवा दृष्टिकोन सापडू शकतील का, जे आपल्या आजच्या समस्यांवर, मग त्या पर्यावरणाच्या असोत, समाजाच्या असोत किंवा अगदी आपल्या वैयक्तिक आयुष्यातल्या असोत, काहीतरी नवीन दिशा देऊ शकतील?
विचार करण्यासारखा प्रश्न आहे नक्कीच.
नक्कीच, यावर विचार करायला भरपूर वाव आहे.